नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता खूपच इंटरेस्टिंग असा आजचा एपिसोड होणार आहे आणि तुम्ही तो पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आता इकडे चाळीमध्ये आता पतंग उडवण्याची स्पर्धेला सुरुवात होणार असते, परंतु काल ठरवल्याप्रमाणे त्यांनी तिथून शीतल आणि गौतमने माघार घेतलेली असते आणि आता परत तिथे नवीन जोडप्यांची चिठ्ठ्या बनवून त्यातली एक चिठ्ठी आता परत निवडायची असते. तेव्हा आता तिथलाच चाळीतला एक मुलगा हा चिठ्ठ्या बनवण्यासाठी त्याने काम घेतलेले असते आणि अर्जुन त्याच्याकडे जाऊन त्याला म्हणतो की अरे तुझं काय हस्तास म्हणजे तुझं काय हँडरायटिंग छान नाही आहे, तेव्हा तू ते कागद आणि पेन माझ्याकडे दे, मी बघ किती छानपैकी नावं टाकून देतो. तेव्हा तू फक्त नावं सांग की कुणाकुणाचे नावं आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे. तेव्हा तो मुलगा अर्जुनला चाळीतील नवीन जोडप्यांचे नावं सांगायला लागतो, परंतु इकडे अर्जुन असतो तो फक्त सगळ्या चिठ्ठ्यावरती अर्जुन आणि सायली, अर्जुन आणि सायली हेच लिहित असतो आणि त्यांनी तशा सगळ्या चिठ्ठ्या पूर्ण त्याच नावाने बनवलेल्या असतात की त्यामध्ये परत कुणाचंही नाव यायला नको आणि मग तिथे फक्त अर्जुन आणि सायलीचाच नंबर लागेल यासाठीच अर्जुनने हे सगळं केलेलं असतं. आता ते त्या सगळ्या चिठ्ठ्या घेऊन इकडे चाळीत बसलेले जे लोक असतात बाहेर ग्राउंडवरती त्यांच्याकडे जातात आणि तिथं एक स्टूल ठेवलेला असतो आणि त्याच्यामध्ये एक याच्यात टोपमध्ये त्या चिठ्ठ्या टाकलेल्या असतात आणि आता सगळे लोक म्हणतात की चिठ्ठी काढा, तेव्हा आता चिठ्ठी कोण काढणार असा प्रश्न तेव्हा तिथे निर्माण होतो. तेव्हा चाळीतील लोक हा मान मधुभाऊंना द्यायचा, म्हणजेच अर्जुन म्हणतो की मागच्या वेळेस तुम्ही हा मान सायलीला दिला होता, त्यामुळे आता ह्या वेळेस तो तुम्ही मधुभाऊंना द्या. तेव्हा मधुभाऊच तेव्हा अर्जुन सगळ्यांना म्हणतो की मा पाठीमागे तुम म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही हा मान सायलीला दिला होता, तर आता तो तुम्ही मधुभाऊंना द्या. आणि मधुभाऊंना सगळे लोक फोर्स करतात की मधुभाऊ तुम्हीच चिठ्ठी उचला आणि जे कोणाचे नाव निघेल ते तुम्ही आम्हाला वाचून दाखवा. तेव्हा मधुभाऊंचा काय मूड नसतो, कारण मधुभाऊंना हे सर्व आधीच समजलेलं असतं की ह्या अर्जुनने काहीतरी याच्यामध्ये गडबड केलेली असणार. त्यामुळे मधुभाऊ काय चिठ्ठी उचलायला लवकर तयार होत नाहीत, परंतु जे चाळीतील लोक असतात ते मधुभाऊंना खूप फोर्स करतात आणि मधुभाऊंना म्हणतात की अहो मधुभाऊ उचला की एक चिठ्ठी, काय फरक पडत आहे तुम्हाला. तेव्हा मधुभाऊ त्या टपमध्ये हात घालून एक चिठ्ठी उचलतात आणि ती वाचतात. तेव्हा त्यांना समजलेलं असतं की आता सायली आणि अर्जुन ह्या दोघांचीच नावं या चिठ्ठीमध्ये आहे. तेव्हा ते त्यांना सगळी लोक विचारतात, तेव्हा मधुभाऊ काहीही न बोलता तसेच बसून असतात. परंतु इकडे अर्जुन आणि सायली यांची नजरानजर होते. तेव्हा अर्जुन सायलीला खुणवतो की हा मी सगळे सेट केलेलं आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. तेव्हा सायलीलाही समजलेलं असतं की अर्जुनने आता आपल्याला या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांनीच ह्या चिठ्ठीमध्ये सगळ्यांची नावं काढून फक्त आपल्या दोघांचीच घातलेली आहेत हेही अर्जुन सायलीला समजलेलं असतं आणि तिला आता आनंद खूप आनंद झालेला असतो, परंतु ती तो दाखवत नसते. आणि इकडे मधुभाऊ हे चिठ्ठी वाचायला काय तयार होत नाही, ते फक्त चिठ्ठी हातात धरून बसलेले असतात. तेव्हा त्यांना सगळे लोक विचारतात, अहो मधुभाऊ सांगा तरी नाव कोणाचे आले आहे. परंतु मधुभाऊ मधुभाऊंना काही सुचत नसते की आता आपण आपल्याच तोंडाने कसं या अर्जुन सुभेदारचं नाव घ्यायचं. त्यामुळे मधुभाऊ हे परत एकदा वळून सायलीकडे बघत असतात. तेव्हा तिथे कुसुमताई उभा असते आणि कुसुमताई मधुभाऊंच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु मधुभाऊंना खूपच राग आलेला असतो, कारण अर्जुनने हे मुद्दामून केलेलं आहे हे त्यांना माहीत असतं आणि ते त्यामुळे ते ते खूप रागवलेले असतात. परंतु ते तर तो राग दाखवत नाही. तेव्हा मधुभाऊंच्या शेजारी जे चाळीतील काका असतात ते म्हणतात की अहो मधुभाऊ तुम्ही काय द्या इकडे ती चिठ्ठी, मी वाचतो ती नावं. आणि तो ते काका ती चिठ्ठी हातात घेऊन त्याच्यावरची नावं वाचतात. तेव्हा ते काका म्हणतात की अरे वा, काय सायली आणि अर्जुन सुभेदार यांची नावे आहेत. तेव्हा मधुभाऊ यांना खूप चिडचिड व्हायला लागलेली असते आणि मधुभाऊ हे तिथून उठून थेट घराकडे निघालेले असतात. परंतु तेवढ्यात अर्जुन मधुभाऊंना सांगण्याचा प्रयत्न करतो की अहो मधुभाऊ तुम्ही थांबा. परंतु आता काही कळायच्या आतच सगळं लोक मधुभाऊंकडे बघत असतात आणि मधुभाऊ हे उठून सरळ घराकडे निघालेले असतात. तर पाठीमागून अर्जुन त्यांना एकदा आवाज देतो की मधुभाऊ तुम्ही इथे थांबा, तुमची तुम्ही इथे पाहिजे आहात. परंतु मधुभाऊ कुणाचंही न ऐकता ते सरळ त्यांच्या घरामध्ये निघून जातात. आणि इकडे सायली आणि इकडे सायली ती अर्जुनला खुणवते की ठीक आहे, मी बाप मी पाहते मधुभाऊंना काय कसं आणता येईल ते, असं बोलून सायली पण मधुभाऊंच्या मागोमाग घरात जाते. आणि सायली आधी विचार करते की माझं आणि अर्जुनचं नाव पाहिल्यानंतर मधुभाऊ तर चिडणारच होते, परंतु हे तर मला माहीतच आहे, परंतु आता हे चाळीतील लोक आणि अर्जुन एवढ्या आनंदाने इथं हा सण साजरा करण्यासाठी आलेला आहे, तर त्याचा मूड ऑफ नको व्हायला म्हणून तिला काही करून मधुभाऊंना परत आणायचंच असतं. तेव्हा सायली ही मधुभाऊंच्या मागोमाग घरात जाते आणि मधुभाऊंना म्हणते की अहो मधुभाऊ तुम्ही का आलात इकडे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की काय हा काय खेळ लावला आहे, हा खेळ नुसता खेळ नसून हा सगळा पूर्ण पोरखेळ लावला आहे. ह्या अर्जुन सुभेदारने त्याला इकडे यायची काही गरज नव्हती आणि ह्या तो काय आपल्या चाळीतील रहिवासी सुद्धा नाही, त्यामुळे त्याला इथं येऊन त्याचे नाव टाकण्याची काही गरज नव्हती. तेव्हा तिकडे तेव्हा सायली मधुभाऊंना समजावण्याचा प्रयत्न करते की मधुभाऊ अहो ते आपल्या शेजारचे आणखी पण असे कपल आहेत की ते ह्या चाळीमध्ये राहत नाही आहेत, परंतु जे लोक इथले जावई आहेत किंवा इथले माहेरवाशीण आहेत ज्या मुली, त्यांना ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचा अधिकार पण आहे आणि ते लोक खूप आनंदाने ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. तुम्हाला आता ह्या स्पर्धेमध्ये स म्हणजे सहभागी होण्यासाठी नाही, परंतु आता आमचे नाव निघालेच आहे तर तुम्हाला तिकडे यावंच लागेल. परंतु मधुभाऊ ह्या गोष्टीला साफ नकार देतात. तेव्हा सायली मधुभाऊंना सांगते की मधुभाऊ अहो असं करू नका प्लीज, कारण आपण ज्या चाळीमध्ये राहतो त्या चाळीतील लोक खूप त्यांचा खूप आनंदाचा आजचा हा दिवस आहे आणि तुम्ही जर असे नाही आलात तर त्यांचा खूपच हिरमोड होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही ह्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आला आले आलाच पाहिजेत. आणि बरं तुम्ही त्यांच्यासाठी नाही, परंतु जी कुसुमताई आहे, कुसुमताईंनी आपल्याला इकडे आणले आहे तर तुम्ही तिच्यासाठी तरी आता इकडे म्हणजे स्पर्धा पाहण्यासाठी तुम्हाला यावं लागेल. तेव्हा असं समजून मधुभाऊ तिला म्हणतात की नाही, मी आता येणार नाही, कारण तिकडे तो अर्जुन सुभेदार असल्यामुळे मला येण्याची इच्छा नाही आणि तो तो काय तुझ्या बरो सोबत राहत पण नाही, त्यामुळे तुमच्या दोघांची ही स्पर्धा पाहण्यात मला कुठलाही इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा सायली मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, आता तर तुम्ही मी तुमचा विचार करणार नाही, कारण जे लोकांनी ही स्पर्धा आयोजन आयोजित केली आहे त्या लोकांच्या आनंदासाठी मला ह्यामध्ये सहभागी तर व्हावंच लागेल आणि त्यासाठी आता मी जात आहे. आणि आता इकडे आणि तसं मधुभाऊंना समजावून सायली ही आता स्पर्धेच्या ठिकाणी म्हणजे त्या ग्राउंडवरती आलेली असते आणि तिकडे सायलीला एकटीलाच पाहून सगळे लोक विचार करायला लागतात की अरे मधुभाऊ का नाही असले आणि मधुभाऊंना असं अचानक काय झालं की ते सरळ घरामध्ये निघून गेले, अशी कुजबूज चालू असताना इकडे मधुभाऊ उठून येतात आणि म्हणतात काहीही झालेलं नाही, मला थोडंसं काम होतं म्हणून मी घरामध्ये गेलो होतो आणि आता परत आलो आहे आणि आता इथेच बसून ही स्पर्धा मी पाहणार आहे, त्यामुळे मी आता कुठेही जाणार नाही. आणि असं बोलल्यानंतर अर्जुन आणि सायलीला खूप आनंद होतो आणि चाळीतील लोक लोकांनाही खूप आनंद होतो की आता मधुभाऊ परत ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेले आहे. तेव्हा अर्जुन खूपच खुश झालेला असतो आणि तो म्हणतो की वा फंटॅस्टिक, मस्त, चला मधुभाऊ आता आम्ही या स्पर्धेला सुरुवात करत आहोत आणि आमचे पतंग कुठं आहेत? तेव्हा चाळीतील लोक त्यांना पतंग देतात आणि साय सायलीचा पतंग सायलीने उडवायला पण चालू केलेला असतो आणि तो खूप उंच आकाशामध्ये सायली हा पतंग उडवत असते, परंतु इकडे अर्जुनचा पतंग मात्र आणखीन त्याला दोरसुद्धा लावलेली नसते. तेव्हा चाळीतील लोक अर्जुनला चिडवायला लागतात की अहो अर्जुन राऊत, काय तुम्ही हे सायलीचा पतंग बघा आकाशात किती उंच उडत आहे आणि तुमच्या पतंगाला तर आणखीन दोरी पण बांधलेली नाहीये किंवा तुम्हाला बांधता पण येत नाहीये. तेव्हा अर्जुन त्याच्या साथीदार म्हणजे चैतन्य आणि त्याचे जे चाळीतील मित्र असतात त्यांना बोलून पटापट हे काम करायला सांगत असतो. आणि आता अर्जुनने तोंडात बोट घालून शिट्टी वाजवली आणि आता त्याचा पण पतंग वरती उडायला लागलेला असतो. तेवढ्यात पतंगाचा जो मांजा असतो तो चैतन्याकडे देत अर्जुन म्हणतो की चैतन्य हा घे. आणि चैतन्य ती अर्जुनने जी पिशवी आणलेली असते सोबत त्यामध्ये सायलीची ओढणी त्याने आणलेली असते आणि ती लाल रंगाची ओढणी आता अर्जुन गळ्यामध्ये घालतो आणि पतंग उडवायला सुरुवात करतो. तेव्हा सायलीचं लक्ष त्या ओढणीकडे जाते. तेव्हा तिला समजतं की तिला आठवतं की ती ओढणी ती कोल्हापूरला निघालेली असताना बसमधून उडून डायरेक्ट अर्जुनच्या गळ्यात येऊन पडली होती किंवा ती ओढणी अर्जुनला सापडली हे सायलीला आत्तापर्यंत माहीत नव्हतं, पण तिला आज समजलं की ती ओढणी अर्जुन अर्जुनकडेच आहे. आणि ते पाहून सायली आणि कुसुमताईंना खूप आनंद होतो आणि ते खूपच असा रोमॅन्टिक असा क्षण इथं दाखवलेला आहे. आणि आता सायली आणि अर्जुन हे पतंग उडवत असतात आणि आता पुढे कोण जिंकणार, सगळे लोक सायली सायली अर्जुन अर्जुन असं ओरडत असतात. आता तर पुढील भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की हे स्पर्धा झाल्याच्या नंतर सायली घरात येऊन लवकर एका डब्यामध्ये तिने बनवलेल्या गुळाच्या तिळगुळाच्या वड्या ह्या अर्जुनकडे देणार आहे आणि अर्जुनला सांगणार आहे की घरातल्या सगळ्या लोकांना तिळगुळ द्या. तेव्हा आता अर्जुन घरी जाऊन सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून सगळ्यांना तिळगुळ देतो आणि सगळ्यांनी तो खाल्ल्याच्या नंतर पूर्ण आजी ही कल्पनाला म्हणते की कल्पना तू बनवलेस का ग वड्या? तेव्हा कल्पना म्हणते की नाही पूर्ण आजी, मी तर बनवलेल्या नाही आहेत. मग त्यांना समजत नसतं की आता ह्या वड्या नेमक्या अर्जुनने आणल्यात कुठून. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो की ह्या वड्या माझ्या बायकोने म्हणजे मिसेस सायलीने बनवलेल्या आहेत. तेव्हा सगळ्यांचे चेहरे पडतात आणि आता पुढे काय होणार हे आता आपण लवकरच पुढील भागात पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.